मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विश्वचषकावर आपलं नाव कोरणाऱ्या महिला क्रिकेट संघाचं कौतुक केलेलं आहे. या क्रिकेटपटूंचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनंदन केले. तसंच आगामी काळामध्ये क्रीडा विश्वात भारत आपला वेगळा ठसा उमटवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या संदेशात म्हटलंय की भारतीय संघ जो आहे महिलांचा, त्यांनी अतिशय गौरवास्पद कामगिरी केलेली आहे आणि त्यांचा सत्कारही केला जाणार आहे. त्याबरोबरच मुंबईतले, राज्यातले काही खेळाडू आहेत त्यांना विशेष बक्षीस सुद्धा देण्यात येणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. उत्कृष्ट खेळ करत विश्वचषक त्यांनी पटकावलेला आहे. गेल्या काही वर्षात सर्वच क्रीडा प्रकारात आपले युवा खेळाडू उच्च दर्जाच्या खेळाचं प्रदर्शन करत असून आगामी काळात सुद्धा भारत क्रीडा विश्वात आणखी नाव कमावेल तर या असं म्हणत त्यांनी मनःपूर्वक अभिनंदन केलंय आणि त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्यात.
महिलांच्या चमूने वर्ल्ड कप जिंकून जी दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे त्याबद्दल मंत्रिमंडळाने अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या तीन खेळाडू, ज्याच्यामध्ये स्मृती मानधना आहे, ज्याच्यामध्ये जेमिमा रॉड्रिग्स आहे, ज्याच्यामध्ये राधा यादव आहे, या तिन्ही खेळाडूंचा सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल आणि आपल्या धोरणानुसार त्यांना कॅश प्राईज देखील त्या ठिकाणी दिलं जाईल. आणि सर्व परीने त्यांनी जो काही या ठिकाणी भारताची मान उंच केलेली आहे त्या संदर्भात सर्व प्रकारे त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय आज आपण घेतलेला आहे.